Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आमदार आवाडे यांच्या प्रयत्नांना यश, वीज सवलतीचा मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आणि यंत्रमाग व्यवसायाला नवसंजीवनी मिळण्यासाठी 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागांना 75 पैशांची अतिरिक्त आणि 27 अश्वशक्तीखालील यंत्रमागांना प्रति युनिट 1 रुपयांची वीज सवलत देण्याच्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या सुरू असलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले आहे. या संदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय सोमवारी झालेल्या राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नामुळेच हा प्रश्न मार्गी लागला असून त्याचा अध्यादेश लवकरच जारी करण्यात येणार आहे. या निर्णयाने यंत्रमाग उद्योगात चैतन्य निर्माण झाले आहे. आमदार प्रकाश आवाडे हे वस्त्रोद्योग मंत्री असताना त्यांच्या एकसदस्यीय समितीने शिफारस केलेल्या 23 कलमी पॅकेजमुळे संकटांच्या गर्तेतील वस्त्रोद्योगाला नवसंजीवनी मिळाली होती. परंतु मागील काही वर्षापासून पुन्हा राज्यातील वस्त्रोद्योग पर्यायाने यंत्रमाग व्यवसाय विविध संकटातून मार्गक्रमण करीत होता. या यंत्रमाग व्यवसायाला उभारी मिळण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांनी सातत्याने शासन दरबारी प्रयत्न सुरूच ठेवले होते. प्रामुख्याने साध्या यंत्रमागाला प्रति युनिट 1 रुपयाची सवलत आणि 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागाला 75 पैशांची अतिरिक्त सवलत या दोन्ही निर्णयांची प्रत्यक्षात अंमलबजावणी व्हावी यासाठी आमदार आवाडे यांचे सातत्याने प्रयत्न सुरूच होते. राज्य शासनाने सन 2023 ते 2028 साठीचे नवीन वस्त्रोद्योग धोरण जाहीर केले, पण त्यामध्ये काही बाबींची तरतूद करणे आवश्यक असल्याने त्या संदर्भात आमदार आवाडे यांनी सर्वच वस्त्रोद्योग केंद्रातील आमदारांसह संबंधित यंत्रमागधारक संघटनांच्या प्रतिनिधींना घेऊन वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी चर्चा केली होती. त्यानंतर समस्यांचा अभ्यास करून उपाययोजना सुचवण्यासाठी वस्त्रोद्योग मंत्री पाटील यांनी मंत्री नामदार दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमदार प्रकाश आवाडे, आमदार सुभाष देशमुख, आमदार रईस शेख, आमदार अनिल बाबर, आमदार प्रवीण दरके यांची अभ्यास समिती गठीत केली. या समितीने महाराष्ट्रातील यंत्रमाग उद्योगाचा सविस्तर अभ्यास करून व वेगवेगळ्या संघटनांची चर्चा करून उपाययोजनांचा सविस्तर अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे सादर केला होता. तर मागील आठवड्यात कोरोची येथे झालेल्या कार्यक्रमावेळीही आमदार आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वीज सवलत निर्णयाच्या अंमलबजावणीची मागणी केली होती. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी दोन्ही सवलतींची अंमलबजावणी करण्याचे जाहीर केले होते. अखेर आमदार आवाडे यांनी केलेल्या प्रयत्न आणि पाठपुराव्याचे फलित म्हणून सोमवारी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागांना 75 पैशांची अतिरिक्त आणि 27 अश्व खालील यंत्रमागांना प्रति युनिट 1 रुपयांची वीज सवलत देण्याच्या निर्णयाच्या अंमलबजावणीचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाने यंत्रमाग व्यवसायाला पुन्हा उभारी मिळाली असून या निर्णयाचे यंत्रमागधारकातून स्वागत केले जात आहे.
प्रदीर्घ काळापासून सुरू असलेला संघर्ष साध्या यंत्रमाग व 27 HPवरील वीज दर सवलतीबाबतचा निर्णय आज मुंबईमध्ये कॅबिनेट सुरू असताना इचलकरंजीचे आमचे नेते आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी साध्या यंत्रमागधारकासाठी 1 रुपयाची सवलत व 27.5 HPवरील यंत्रमागधारकासाठी 75 पैशाची सवलत आज झालेल्या कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतली. त्याबद्दल आम्ही इचलकरंजीतले सर्व यंत्रमागधारक, कारखानदार व ताराराणी पक्षाचे आवाडे समर्थक कार्यकर्ते, महाराष्ट्र शासनाचं मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आणि आमच्या इचलकरंजीचे आमदार ज्यांनी ह्या प्रश्न अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या गावाचा प्रश्न सोडवल्याबद्दल परत एकदा मी त्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.